आज या वर्षाचा जिल्हा परिषद शाळेचा प्रवेश उत्सव सोहळा साजरा करताना मला आनंद होतोय. आज जिल्हा परिषद पुजारवाडी या ठिकाणी पहिलीच्या विद्यार्थ्यांचं आणि नवीन वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांचं आम्ही मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मला अभिमान आहे की मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेचा एक विद्यार्थी आहे आणि ज्या ज्या वेळेस मी जिल्हा परिषद शाळेमध्ये जातो त्या त्यावेळेस मला आनंद होतो. आज या शाळेच्या शिक्षकांनी इथला पटसंख्या खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन केलेली आहे, त्याचमुळं या शाळेला PM Shri हे मानांकन मिळालेलं आहे. निश्चितपणे इथले शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेतात आणि या भागातील गोरगरीब मुलामुलींना चांगलं शिक्षण देण्याचं काम इथल्या शिक्षकांचं आहे आणि त्याच पद्धतीनं इथल्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश देण्यामागं त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा या शाळेवरती तेवढा विश्वास ठेवला, तर इथल्या शिक्षकांचं, त्या पालकांचं मी मनापासून आभार मानतो आणि या नवीन विद्यार्थ्यांच्या या प्रवेशासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या शाळेतील आणि सर्वच तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेतील मुलं गुणवंत आहेत आणि भविष्यकाळात देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आपण सर्वजण अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.
तरी आज शाळा प्रवेश उत्सव, नवीन शैक्षणिक वर्ष 25-26च्या शाळा प्रवेश उत्सवासाठी Sangola तालुक्याचे माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब यांनी आज शाळेला भेट दिली आणि त्यांच्या हस्ते नवागतांचे स्वागत करण्यात आले. तसेच पाचवीच्या वर्गाचे देखील उद्घाटन करण्यात आले. साहेबांनी शाळेच्या गुणवत्तेबद्दल, शिक्षकांच्या कामगिरीबद्दल आणि प्रशासनाचे कौतुक केले आणि भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच साहेबांनी RO filter जी शाळेची मागणी होती तेही ते देणार आहेत असं त्यांनी कळवलेलं आहे. तर एकंदरीत आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीत खेळीमेळीच्या वातावरणात आणि सर्व शिक्षकप्रेमी, पालक आणि विद्यार्थी 100% उपस्थित असल्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. धन्यवाद.
या शाळेमध्ये आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम झाला, पण प्रवेशोत्सवाच्या नियोजनापूर्वी गेले 6 महिने ह्या शाळेमध्ये पाचवीचा वर्ग काढण्याची जी प्रोसेस होती ती प्रोसेस मार्गदर्शनार्थ आपल्या तालुका स्तरावरनं प्रस्ताव पाठवणे, पालकांचं मानसिक जी आहे मानसिक तयारी करणे, अशी तयारी पालक भेटी घेणे, अशा सर्व कामास्तव वारंवार भेटी देणे आणि शिक्षकांना उत्तेजन देणे, अशा कामे मी आणि इनामदार साहेब या दोघांनीही तसेच नवले साहेब या सर्वांनी प्रयत्न करून पाचवीचा वर्ग या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि पाचवीच्या वर्गात आणि पहिलीच्या वर्गात प्रवेशोत्सव झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी या ठिकाणी नवीन वर्षाच्या इयत्ता पहिलीसाठी स्वागत समारंभ आणि तसंच इयत्ता पाचवीसाठी आत्ताच सांगितल्याप्रमाणे की शहरामध्ये अनेक हायस्कूल असताना की जिल्हा परिषद शाळेमध्ये पाचवी काढायचं हे फार जिकारीचं काम आहे. तेही काम पालकांच्या माध्यमातून, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य आणि सर्व शिक्षकांच्या प्रेरणेमुळं आज या ठिकाणी पाचवीचा वर्ग निघत आहे. ही आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर शाळा ही PM Shri आहे. आपल्या तालुक्यात PM Shri असणाऱ्या फार 2-3 शाळा आहेत, त्यामध्ये ह्या शाळेची गणना झालेली आहे. PM श्रीमुळे शाळेचा मोठ्या प्रमाणात विकास होत आहे. शाळेचं स्वतंत्र गार्डन आहे. शाळेचं इयत्ता पहिलीसाठी अध्यापनासाठी मुलांना वेगवेगळ्या सुविधा झालेल्या आहेत. शाळेमध्ये वृक्षारोपणासाठी प्रशस्त जागा आहे. आता लवकरच रोटरी क्लबमार्फत शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये एक स्वतंत्र गार्डन आहे. या सर्व बाबींचा विद्यार्थ्याच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. ही शाळा शैक्षणिक बरोबर त्या आपल्या क्रीडेमध्ये आणि वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेते, गुणवत्तेमध्ये सुद्धा शाळा आहे. त्यामुळे मी सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की इयत्ता पाचवीसाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा. विद्यार्थ्यांना प्रवेश घेतला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही की सॉक्सपासून पाय मोजे असू द्या किंवा तुमचे शूज आहेत, त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य आहेत आणि गणवेश आहे, सगळं सर्व मोफत दिलेलं आहे. त्याशिवाय इथले शाळा व्यवस्थापन समितीने त्यांना शैक्षणिक साहित्य पण त्यांनी चांगल्या पद्धतीचं दिलेलं आहे. त्या सर्वाचा फायदा पालकांनी घ्यावा आणि आजचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने झाला. या कार्यक्रमासाठी जे सर्व सहकार्य करणाऱ्या सर्वांचंच, विशेषतः मीडियांचं आणि सर्वांचं मी आपल्या केंद्राच्या वतीनं सर्वांचं मी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. जय हिंद.
पहिलीपासून माझा मुलगा या शाळेचा विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी एक नाविन्यपूर्ण शिक्षण देणारी शाळा आहे. या शाळेचा नावलौकिक आहे. आज अनेक जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडत असताना मात्र या शाळेनं एक ध्यास आणि चिकाटी आणि जिद्द सर्व शिक्षकांनी हे शाळेचं अस्तित्व देखील जिवंत ठेवलं आहे. आणि मी सुद्धा मागणी केली होती की माझ्या मुलाला पाचवीला याच शाळेत शिकवायचं आहे. त्याप्रमाणे सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले आणि आज पाचवीचा वर्ग या ठिकाणी मंजूर होतो आहे. त्याच्याबद्दल माझ्या मनाला सुद्धा आनंद झाला आहे, कारण पहिलीपासून चौथीपर्यंत असणारी शाळा आज पाचवीकडे वाटचाल करते आणि पाचवीला सुद्धा मी माझ्या पाल्याला याच शाळेमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सर्व शिक्षकांचं त्याच्यासाठी मिळालेलं योगदान आणि सहकार्य देखील तितकंच मोलाचं ठरलेलं आहे.